श्रीमद भागवतामध्ये विषय येतो, कलीने राजा परीक्षितीला वचन दिले की राजा, मी संत व हरिनामापासून दूर राहील आणि राजा, तू मला ज्या जागा देशील तिथेच मी राहील. परीक्षितेने कलीला दिलेल्या 5 जागा पुढीलप्रमाणे आहेत. परस्त्री, जुगार, दारू, हत्या, मांसभक्षण व लबाडीने आणलेले सुवर्ण, पैसा. तात्पर्य, यावरील 5 गोष्टी ज्या माणसाच्या जीवनात वास करतात त्याच्या जीवनात कलीचा वास असतो. कली त्या माणसाला दुर्बुद्धी फोडतो व त्याच्याकडून पापं करून घेतो, त्यामुळे तो मनुष्य नरकाला जातो. कली म्हणजे कळ, भांडण. ज्या घरात कलीचा वास आहे त्या घरात कलीमुळे सारखा भांडणतंटा उभा राहतो. त्या घरात कुणीच कुणाच्या ऐकण्यात नसते. त्या घरातील सारी माणसं स्वैर वागतात व शेवटी त्या घराचं वाटोळच होतं. म्हणून वर नमूद केलेल्या पाचही गोष्टी सोडा व मुखाने हरिनाम जपा. तुमच्या जीवनातून कली पळून जाईल व तुमचं जीवन धन्य होईल. जय श्रीकृष्ण.